आज मी बनवत आहे दुधी भोपळ्यापासून एकदम टेस्टी असा हा भात. लहान बाळ जर जेवण करत नसतील तर त्यांना हा भात करून द्या, नक्की आवडीने खातील. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी मी भाताला जे जे काही लागते ते साईडला काढून घेतलेले आहे. दुधी भोपळा, कांदा उभ्या आकारात कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, टमाटो, गाजर तसेच कोथिंबीर, त्याचबरोबर अद्रक लसणाचा पेस्ट आणि जे दुधी भोपळा घेतला होता त्याला मी किसून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी येथे 2 ग्लास इतके तांदूळ घेतलेले आहे. चला तर मग सुरुवात करूयात भात बनवण्यासाठी. मी येथे कुकरमध्ये 2 ते 3 चमच इतका तेल घातलेला आहे. त्याचबरोबर मी यामध्ये थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे जिरा घालत आहे. त्यानंतर मी येथे उभ्या आकारात कट करून घेतलेला कांदा घालत आहे. याला फ्राय करून घ्यायचा आहे छानपैकी. हे थोडंसं फ्राय झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची घालत आहे. मी येथे हिरवी मिरची मोठ्या आकारात कट करून घेतलेली आहे. आता याला परतवून घेऊयात. हे थोडंसं परतवून झाल्यानंतर मी यामध्ये अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. याला देखील फ्राय करून घ्यायचा आहे. आता हे सर्व थोडंसं गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये तमालपत्राची पानं घालणार आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. खूपच टेस्टी असा हा भात बनतो, सर्वजण आवडीने खातील. तुम्ही बघू शकता. आता हे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. यामध्ये मी गाजर घालत आहे. तुम्हाला जर दुसरे व्हेजिटेबल्स आवडत असतील तर तेही तुम्ही यामध्ये घालू शकता. खूप टेस्टी असा हा भात बनतो. त्याचबरोबर मी येथे टमाटो कट करून घेतले, तेही यामध्ये घालत आहे. आता मी येथे मटर घालत आहे. मटर इथे बारीक दिसत आहेत, म्हणजे आम्ही गावाकडे आलेलो आहेत. गावाकडे मी ही रेसिपी बनवलेली आहे. शेतामध्ये मटर आहे तेच मी इथे यूज केलेले आहे. आता मी याचबरोबर जो दुधी भोपळा किसून घेतला होता ते यामध्ये मिक्स करत आहे. याला देखील 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता ही छानपैकी परतवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता मी येथे तांदूळ घालून घेत आहे. मी येथे 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहे, पण पाणी मी येथे 1.5 ग्लासच घालत आहे, कारण की दुधी भोपळ्याला पाणी सुटतो, त्यासाठी येथे पाण्याचं प्रमाण कमी केलेलं आहे. आपण सहज भात केलो तर 2 ग्लासासाठी 4 ग्लास पाणी वापरतो, पण मी येथे 2 ग्लास तांदळासाठी 1.5 ग्लासच पाणी घेतलेलं आहे, कारण दुधी भोपळ्याला पाणी सोडतो. असे केला तरच आपला हा भात एकदम टेस्टी आणि मोकळा असा बनून रेडी होतो, सर्वजण आवडीनं खातील. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटली ती. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद आणि थोडंसं गरम मसाला घालत आहे. तुम्हाला जर आणखीन मसाले खायचे असतील तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता याला मिक्स करून घेऊयात. याला मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता याचं झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावल्यानंतर याला 2 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत.
खूपच झणझणीत असा हा भात बनवून रेडी होतो. आता त्याला 2 शिट्ट्या देऊन झाल्यानंतर मी इथे ओपन करून बघत आहे. बघू शकता झणझणीत भात रेडी आहे. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. एकदम मोकळा आणि जबरदस्त असा हा भात बनवून रेडी होतो. टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्ही देखील करून पहा आणि कमेंट्समध्ये कसं बनले आहे ते नक्की सांगा.